नमस्कार बे पोट्ट्यो, पुन्हा आपल्या अकॅडमीचा एक रिझल्ट आला. जयश्री क्षीरसागर हिचं तलाठीपदी वर्धेच्या सिलेक्शन झालं आहे. आज अचानक ती भेटायला आली. मी ऑफिसमध्ये बसून होतो, बॅच सुटलेली होती आणि ती म्हणते, "सर, माझं सिलेक्शन झालं." आणि मलाच माहीत नाही तिचं सिलेक्शन झालं. ती भेटायला आली आणि सांगते का तुम्ही फ्रीमध्ये मला क्लासेस दिले. आता आपल्या क्लासमध्ये शेतकरी आत्महत्याग्रस्त, शहीदाची मुलं आणि ज्यांना आईवडील नाही आहे आणि शिकण्याची इच्छा आहे त्यांना आपण मोफत शिकवतो. ती 2018ला कोरोनाच्या अगोदर आपल्या क्लासला आली, तेव्हा केळकरवाडीत क्लास होती आणि तिचं सिलेक्शन झालं. आई-वडील नाही, पतंजलीमध्ये दुकानात ती काम करायची आणि तिचा प्रवास इतका सुंदर आहे, म्हणजे लोक संघर्षावर संघर्ष कशाले म्हणते, आई-वडील नसताना परिस्थितीवर मात करून ती शिकली, मोठी झाली, आता तलाठी पदावर लागली. तिची बहीणही नोकरी करत आहे. ये ग तू ये, ठीक आहे. ती सुद्धा आता आई-वडील नसताना, ठीक आहे.
ती अभ्यास करते, एक्झाम दिल्या भरपूर.
ही अभ्यास करत आहे. तुझं नाव?
तेजस्विनी क्षीरसागर.
तेजस्विनी क्षीरसागर, ठीक आहे. आणि ही सुद्धा अभ्यास करत आहे, ती सुद्धा जॉब करत. तू कुठे जॉब करते?
कुंभलकर कॉलेज.
कुंभलकर कॉलेजला वर्धेला ती जॉब करते. ठीक आहे. आता तुम्ही विचार करा, ज्यांना आई-वडील नाही आहे, ठीक आहे, कोणी पोसायला तयार नाही, अशा परिस्थितीत त्या पोरी शिकल्या, लाईनाच्या मोठ्या झाल्या आणि ती तलाठी झाली. याच्यापेक्षा अजून काय पाहिजे तुम्हाला? म्हणजे ज्याचे आई-वडील आहे, घरून पैसे पाठवते, त्या पोट्ट्याच्या मारलेली ही थोपकाडात आहे का तुम्ही परिस्थितीवर मात करून रडत बसण्यापेक्षा तुम्ही शिकून मोठे व्हा. ठीक आहे. आणि ती आली म्हणून आपल्या क्लासतर्फे तिचं स्वागत तर उद्या करणारच आहे अकॅडमीतल्या विद्यार्थ्यासाठी, पण ती आली म्हणून आपल्या, ठीक आहे, तिचं गुलाल लावून आपण आपल्या अकॅडमीतर्फे स्वागत करू. असा बस, अशीच मोठी हो. आणि तुला काही सांगावं असं वाटते का?
<laughs> हो, पेढे देत आहेत.
Thank you. तर तिचं काय म्हणणं आहे तेही ऐकून घ्या. ती एका आमच्या वर्धा जिल्ह्यातल्याच एका छोट्याशा गावातून आली आहे. कोणतं गाव?
चाखा मजरा.
चाखा मजरा. अच्छा, ते किनाया बोतली बाजचं का?
नाही, नाही, कामठीजवळ.
कामठी जवळचं, हां.
आर्वी रोडवरचं.
आर्वी रोडवरचं. तर ती इथं अकॅडमीला होती. जवळपास किती दिवस क्लास केले तू?
मी तरी 6-7 महिने केले.
6-7 महिने.
मग प्रॉब्लेम होता जॉबचा, तर मग मी बाहेर गेले.
हां, 6-7 महिने क्लास केले आणि कंटिन्युअस अभ्यास केला. आणि जॉब करून कसं हे केलं तू?
जॉब करून म्हणजे रात्री अभ्यास करत होती. पण मी तेच, नाहीतर माझा रिझल्ट तेव्हाच आला असता, पण पैशाचा प्रॉब्लेम असल्यामुळे मला बाहेर ठिकाणी MSW केल्यानंतर मग मी बाहेर ठिकाणी जॉबला गेली. तिकडे होते मी 2 वर्ष.
बाहेर ठिकाणी म्हणजे कुठे?
मुंबई, पुणा, लातूर, परभणीला प्रोजेक्ट केले मी.
हां, प्रोजेक्ट केले.
हा, सेंट्रल गव्हर्नमेंटचे.
अरे बापरे.
NFHS, National Family Health Survey.
हां, आणि
महिला पैसे पाठवत होती. हिचं मग MSW complete झाला.
हां
मग त्यानंतर आता घरी येऊन मग मी पुन्हा स्टडी चालू केली. आता मी 4 एक्झाम दिल्या, पण अचानक मी वेटिंगला होती.
हां,
अचानक मला कॉल आला, हे जॉईनिंग लेटर आलं.
अरे बापरे, वर्धेचं का?
हो, वर्धेचं.
वर्धेला वेटिंगवर होती. किती वेटिंग होती?
वेटिंगवर होती, फर्स्ट वेटिंग होती अनाथमधून.
कशात? अनाथमधून.
हो, तलाठीला.
अरे बरं.
2 महानगर.
आई वडील कधी?
ही 6 महिन्याची असताना
आई गेली आणि चौथीत असताना बाबा गेले 2010 मध्ये.
आणि
अच्छा, आई आई तब्येत नव्हती का?
दारू.
अटॅकने,
अटॅक नाही. आणि बाबा?
दारू.
दारूनी.
वर्धेतच राहायचे, रिक्षा चालवायचे.
अरे बाबा. हां,
घरी आलेच नाही, प्रेतच आली डायरेक्ट.
वडिलाचं
हो,
दारू प्यायचे.
दारू प्यायचे, रिक्षा चालवायचे.
मग तुम्हाला लाईनाचं मोठं कुठं?
आजी होती बाबाची आई, ती मी 12वीत असताना मरण पावली.
आजी.
हो, खूप म्हातारी होती, पण आधार होता एक. आम्ही शेतात जाऊन शिकलो आणि शाळेतले सर लोक वगैरे हेल्प करायचे आम्हाला.
हां
8वी ते 10वी शाळेतल्या सरांनी केली, पहिली ते 7वी मॅमने केलं.
हां.
आणि पिपरे कॉलेजला माझं सायन्स होतं 11th 12th, Pipre कॉलेजच्या सरांनी केलं ग्रॅज्युएशनपर्यंत. मग आम्हीच स्वतःच स्वतः.
तुम्ही चांगलं काम करत असले तर चांगले लोक भेटतात. ती म्हणून राहिली का मी कॉलेजला असताना. ही येत आहे फ्रेममध्ये, ठीक, थोडीशी इकडे. ठीक आहे. तर ही जी तिची बहीण आहे, ठीक आहे, तर ही 11वीत असताना शिक्षकांनी मदत केली. म्हणजे असेही चांगले शिक्षक आहेत समाजात का जे तुमच्या परिस्थितीचं भान ठेवून त्यांना मदत करतात. 11वी 12वीत असताना तिला शिक्षकांनी मदत केली.
आम्ही जिथे जिथे शिकलो त्या त्या सर्व सर लोकांनी मदत
तर
आणि
केली.
हां
सेवाग्रामची एक ताई आहे, ती पण आमच्या आईप्रमाणेच आहे. ती चेन्नईची आहे.
हां हां
चेन्नईची आहे.
MD केलं तिने सेवाग्रामला.
हां
ती 2500 माझ्या अकाउंटला पाठवत होती दर मंथला.
दर महिन्याला.
हां
आता मीच म्हटलं की आम्ही स्वतः स्वतः करू शकतो बा, ताई नको पाठवतो, तर तिला म्हणून असं म्हटलं.
हां
आता ती चेन्नईला रिटर्न गेली.
हां,
तिने खूप हेल्प केली, म्हणजे दर मंथला 2500 रुपये, तब्येत बिघडली तर पैसे पाठवत होती कपडे घ्यायला. म्हणजे आईसारखी तिने आम्हाला हो, मदत केली.
मदत केली. अच्छा, ती ताई आहे का सेवाग्रामला राहते?
कॉन्टॅक्ट नाही, चेन्नईला गेली.
चेन्नईला गेली, गेली रिटर्न.
चेन्नईला गेली का?
MD complete झालं, एक वर्ष तिने प्रोफेसरची जॉब केली.
अच्छा अच्छा, ती MD म्हणजे इथे हे करत शिकत होती का?
MD साठी आली
MBBS MD साठी आली होती.
ती कुठली?
चेन्नई.
चेन्नईची.
ती चेन्नईची. तुमच्यासोबत ओळखी कशी तिची?
गावामध्ये डॉक्टर येत होते ना सेवाग्रामचे, दत्तक घेतलं आहे आमचं गाव 2009 पासनं, तर तिथे येत होते, 12 वाजेपर्यंत राहत होते दर फ्रायडेला.
हां, तेव्हा ती एज्युकेशन करत होती.
हो.
हो, MBBS सुरू होतं तेव्हा.
नाही, MD चालू.
तिचं.
हो.
हो.
आणि मग ते तुम्हाला तिथंच मिळाली गावाला?
हो, अचानक माझ्या घरी आला. आम्ही किशोरी पंचायतची मीटिंग असते ना गावामध्ये, तर डॉक्टर लोक येत होते माझ्या घरी.
हां
तशीच एकदा ते आली, मग तिला माहीत पडली कंडिशन वगैरे, तर तेव्हापासून हेल्प करत होती.
हां
तिने माझ्या पासबुकचा फोटो काढून दिला होता.
हां.
आणि अचानक पैसे पाठवत गेली महिन्याला.
महिन्याला?
दर महिन्याला 2,500 रुपये.
माझ्या अकाउंट.
मला वाटते मागच्या वर्षीपर्यंत तिने मदत केली, 2018 पासून.
अरे बापरे,
आजी जशी गेली आमच्या लाईफमधून तशी तिची एंट्री.
तशी ताई झाली.
आजी जूनमध्ये गेली आणि ती ऑगस्ट महिन्यापासून आमच्या लाईफमध्ये आली.
अरे बापरे, हो का? पहा, एक अनोळखी मुलगी वर्धेत सेवाग्राम हॉस्पिटल आहे, आचार्य सेवाग्राम कस्तुरबा गांधी हॉस्पिटल आहे आणि मोठं हॉस्पिटल आहे.
सोफिया. कस्तुरबा.
त्या हॉस्पिटलमध्ये ती MBBS MD करायला आली. त्याच्या गावामध्ये अचानक तिचं, ठीक आहे, जे प्रॅक्टिस असते त्या प्रॅक्टिससाठी ती आली आणि याच्यासोबत ओळख झाली, याची परिस्थिती माहीत पडली, पासबुकचा फोटो नेला आणि दर महिन्याले काही ओळख नसताना परिस्थिती पाहून मदत करायची. त्या मॅडमचेही खूप खूप मनापासून आभार आणि धन्यवाद देतो. आणि मला खूप आनंद होऊन राहिला का जयश्री लागली, कारण मी जेव्हा हे चालू केलं होतं का शेतकरी आत्महत्याग्रस्त शहीदांची मुलं ज्यांना आईवडील नाही आणि शिकायची खूप म्हणजे प्रचंड इच्छाशक्ती आहे, तर असे पोरं लागले पाहिजे. ती जेव्हा आली तर मी तिला पहिले ओळखलं नाही, तर ती म्हणते सर मला ओळखलं का तुम्ही? मी म्हणलं नाही. पण ती मी तुमच्या क्लासमध्ये होती आणि माझं सिलेक्शन झालं आणि मला तुम्ही फुकट शिकवलं. मला आठवलं नाही. आता अनेक मुलं येतात रोज, म्हणजे दरवर्षी 400-500 मुलाची बॅच राहायची. तर अक्षरशः तिनं जेव्हा सांगितलं तेव्हा मला खूपच आनंद झाला. का आपण जे काम करून राहिलो त्याचं कुठंतरी काम सार्थकी लागलं. जेव्हा हे पोरं असे लागतात गोरगरिबाचे आणि ज्यांना परिस्थितीची जाणीव आहे, तर मला असं वाटते का तुमची परिस्थिती हिच्यापेक्षा बेटर आहे. हे ज्या मार्गानं गेली, ज्या मार्गानं तिचे आई-वडील म्हणजे आई सहावीत असताना गेली, म्हणजे तू लहान आहे का?
नाही, मी मोठी ही लहान.
नाही, मी 6 महिन्याची असताना आई गेली.
तू 6 महिन्याची असताना गेली, तू लहान आहे. तर हे पहा, ठीक आहे, 6 महिन्याची असताना आई गेली, वडील चौथीत असतानाच गेले, ठीक आहे, वडिलाचं डायरेक्ट प्रेत घरी आलं म्हणते. म्हणजे अशा परिस्थितीत या मुलींनी किती बिकट परिस्थिती काढली. आजीनं सांभाळ केला, आजी गेल्याच्या नंतर ते डॉक्टर आयुष्यात आली, ठीक आहे, आणि त्या डॉक्टर मॅडमनं यांना पैसे पाठवले, आत्तापर्यंत पाठवले, मागच्या महिन्यापर्यंत पाठवले म्हणते. म्हणजे असे लोक समाजात आहे. तुम्ही चांगलं काम करा, तुमच्यासोबत चांगलंच होतील, ठीक आहे. तिचा आदर्श घ्या. आणि तिनं ज्या परिस्थिती, आताही तिचा अभ्यास चालू आहे. आता कोणत्या कोणत्या परीक्षा दिल्या तू?
आता 2 महानगरपालिका दिली, एक
हां
कार्यकारी.
इन्स्पेक्टरसाठी, एक कार्यकारी सहाय्यकसाठी, समाज कल्याण दिली आणि ICDS मुख्य सेविकासाठी दिली.
हां. तुझं एज्युकेशन काय झालं?
MSW PG complete झालं.
PG complete. त्याच्यात एज्युकेशन पण PG complete केलं, ठीक आहे. आणि तुझं
माझं MSW झालं मागच्या वर्षी आणि त्याच कॉलेजमध्ये लागली, तिथेच युवा कार्य प्रशिक्षणमध्ये.
मध्ये लागली मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण, ठीक आहे. तर असं आहे.
तर तुम्ही पहा, ठीक आहे, तुम्ही अशीच कुठंतरी लागा जेणेकरून मला आनंद झाला पाहिजे आणि तुमच्या कुटुंबाले सुद्धा सगळ्यात मोठा आनंद होते. ठीक आहे. आता जर आई-वडील जर तिचे असते तर तिच्या आईवडिलाला किती मोठा आनंद झाला असता, आई असती तर किती मोठा आनंद झाला असता. आपली पोरगी आज तलाठी पदावर लागली बा किंवा सरकारी नोकरीवर लागली. ठीक आहे. पण आयुष्यात जे काही होते ते चांगल्यासाठी होते. कदाचित आई वडील असते तर या मार्गाने नसते ह्या, असंही होऊ शकलं असतं, नाही का? आहे की नाही? म्हणून जे होते ते चांगल्यासाठी होते. संघर्षातून चांगल्या गोष्टी मिळत गेल्या. त्यांना माहीत पडलं का सरकारी नोकरीशिवाय पर्याय नाही, आपल्याला परिस्थिती बदलवायची आहे तर वेगळे काहीतरी करा लागन. म्हणून त्यानं क्लास केले. ठीक आहे. आणि क्लास करून, अभ्यास करून, नोकरी करून, ठीक आहे, ती इथपर्यंत पोचली. हेच तिच्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे आणि या समाजासाठी महत्त्वाची गोष्ट आहे. तिचा आदर्श घेता येईल आपल्याला आणि आपल्या क्लासच्या आणि इतर महाराष्ट्रातल्या तमाम विद्यार्थ्यांना आदर्श घेता येईल. आणि मला खूप आनंद होऊन राहिला का मी जे थीम चालू केली होती का यातले कोणीतरी शेतकरी आत्महत्याग्रस्त, शहीदाचे पोरं आहे, आईवडील नाही आहे, यातले कोणतरी लागली पाहिजे, तर ती लागली, याचा आनंद आहे. फिनिक्स अकॅडमीचे, ठीक आहे, असं काम नेहमीच चालू राहते आणि ती पण अभ्यास करत आहे, तिला पण शुभेच्छा देतो. ठीक आहे, येणाऱ्या सर्व परीक्षासाठी आणि तुलाही भावी वाटचालीसाठी खूप खूप जयश्रीला शुभेच्छा.
Thank you sir.
आणि तुम्ही मोठे व्हा, एवढी सदिच्छा मी व्यक्त करतो आणि समाजासाठी चांगलं काम करा. ठीक आहे, धन्यवाद. तुला अजून काही सांगायचं आहे?
नाही, ठीक आहे.
<laughs> ठीक आहे, thank you so much.